भारत पाक सीमा ओलांडून चार अतिरेकी भारतामध्ये घुसखोरी करतात आणि ते शंभर दोनशे किलोमीटर आतमध्ये घुसतात, जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी पोहोचतात. या इथपर्यंत ते कसे आले, त्यांनी घुसखोरी कशा पद्धतीने केली, तिथे त्यांना कुणी आतमध्ये येऊ दिलं, हा प्रश्न विचारायचा नाही. जिथे हजारो पर्यटक पहलगाममध्ये येतात तिथे सुरक्षा यंत्रणा का नव्हती, तिथे एकही बंदूकधारी का उभा नव्हता, असा प्रश्न सुद्धा कोणी विचारायचा नाही. हा देशद्रोह ठरू शकतो. अतिरेक्यांना आतमध्ये आले तसेच ते गायब पण झाले, ते कुठे गेले ते कळाले नाही, ते आपल्या सुरक्षा यंत्रणांना का सापडले नाही, आपलं इंटेलिजन्स तिथं फेल झालं का, हे सुद्धा प्रश्न कोणी उभे करायचे नाही. कारण हे प्रश्न अशा वेळी उभं करणं म्हणजे तो देशद्रोहच ना. आपली अंतर्गत सुरक्षा आपण करू शकलो नाही असा साधा प्रश्न कुणी उभा करायचा नाही. मग भारतानं यावर जी प्रतिक्रिया भारत सरकारकडनं आली ती प्रतिक्रिया म्हणजे भारत सरकारनं अतिरेक्यांच्या विरोधामध्ये लढाई चालू केली. ती पाकिस्तानच्या विरोधामध्ये नव्हती, ती अतिरेक्यांच्या विरोधात होती. म्हणजे अतिशय मर्यादित, संयमी, पण तितकीच प्रभावशाली. आणि भारत सरकारनं, भारतीय लष्करानं नऊ अतिरेक्यांचे तळ जे की पाकिस्तानामध्ये होते आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेले, ते अगदी उद्ध्वस्त करून टाकले. मग भारत सरकारने जो काही पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांच्या तळावर जो हल्ला केला तो पाकिस्तानच्या विरोधामध्ये नव्हता, तर तो अतिरेक्यांच्या विरोधातली मोहीम होती. पण आमच्या माध्यमांना अशी घाई झाली आणि आमचे तिथं अगदी पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्या उगवाव्यात अशा पद्धतीने ती तज्ज्ञ मंडळी आणून बसवली जाई जात होती. आणि अगदी त्या लढाईचं अगदी लाईव्ह कॉमेंट्री, अगदी क्रिकेटचा खेळ असावा एखादा मैदानातला, तसं तिकडून ड्रोन आले, भारताने उडवले, इकडून ही मिसाईल पडलं, भारतीय I N S विक्रांतनी कराचीचं पोर्ट बंदर उद्ध्वस्त केलं, इस्लामाबाद उद्ध्वस्त केलं. अशा पद्धतीनं अगदी लहान लेकरांच्या खेळण्यातलं जसं लढाई असावी तशा पद्धतीचं समालोचन आपले हे टी व्ही चॅनलवाले आणि समाज माध्यमावर अगदी जगभरातून याची खिल्ली उडवली गेली. पण असा प्रश्न विचारणं की हे का असं केलं या माध्यमांनी, त्यांना कुठले तरी चित्रपटातले सीन दाखवणं, कुठल्या तरी पाठीमागच्या अतिरेकी कारवायामधला एखादा स्फोट दाखवणं, असे दाखवून त्यांनी वातावरण अगदी कलुषित म्हणजे अतिशय धुमीळ करून टाकलं की ते खरं काय तर लोकांपर्यंत पोहोचूच दिलं नाही. पण भारत सरकारनं आपल्या ते चॅनलवर कारवाई केल्याचं ऐकलं नाही, पण ती का नाही केली असा जर तुम्ही प्रश्न विचारला तर तो सुद्धा देशद्रोह होऊ शकतो. ज्यांनी प्रश्न उभे केले, ज्यांनी सत्य मांडण्याचा प्रयत्न केला त्यांचे यूट्यूब चॅनल मात्र भारत सरकारनं अनेक यूट्यूब चॅनल बंद करून टाकले. म्हणजे जे खरं बोलेल तो देशद्रोही होऊ शकतो अशा पद्धतीचं हे लढाईचं वातावरण होतं. आणि या माध्यमांनी काय केलं, भारत सरकारची जी अतिरेक्यांच्या विरोधामधली अतिशय संयमी, तितकीच मर्यादित, तेवढीच प्रभावशाली असलेली जी भारतीय लष्कराची जी मोहीम होती, त्यांनी जे कार्य केलं होतं त्याच्यावर या माध्यमांनी, या टी व्ही चॅनलवाल्यांनी अक्षरशः पाणी ओतलं. कारण त्यांनी ही लढाई पाकिस्तानच्या विरोधामध्ये दाखवली, जिथे पाकिस्तान त्या अतिरेक्यांचे जे मृतदेह होते त्यांना ते पाकिस्तानी लष्कर तिथं मानवंदना देत होतं, ते चित्र जगासमोर गेलं, पाकिस्तान तिथे उघडा पडला होता. ही लढाई भारत सरकारची, भारतीय लष्कराची ती अतिरेक्यांच्या विरोधात होती हे सांगण्याच्या ऐवजी आम्ही ही लढाई पाकिस्तानच्या विरोधात घेऊन गेलो आणि तिथंच कुठेतरी आपण कमी पडलो असं वाटायला लागतंय. आणि त्यातही हे जे तज्ज्ञ, आता ही शेवटची लढाई, आता ही भारतीय लष्करानं चालू केलेली पाक पाकिस्तानातल्या अतिरेक्याविरुद्ध जी लढाई आहे ती अगदी शेवटची लढाई आहे. आता यानंतर भारतामध्ये एकही अतिरेकी घुसखोरी करणार नाही किंवा अशी घटना घडणार नाही असं बोललं जाऊ लागलं. आपल्याला ती तज्ज्ञ मंडळी सांगू लागली, कारण त्यांनी त्यांचा तर काय खेळ होता, ती काय बोलत होती, आता ती मात्र कोणत्या बिळात लपून बसली आहेत ते कळायला मार्ग नाही. कारण भारत सरकारनं, भारतीय लष्करानं जाहीर करण्याच्या अगोदरच भारत पाकिस्तान युद्ध युद्ध म्हटलं गेलं, ती अतिरेक्याविरुद्धची कारवाई समजली गेली नाही, तो पाकिस्तानच्या विरुद्धची लढाई समजली गेली. आणि मग ती लढाई आम्ही रात्रभर आम्ही रात्रभर प्रयत्न केला आणि मग कुठे भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं युद्ध आम्ही थांबवण्यात यशस्वी झालो असं पहिलं ट्विट म्हणजे डिक्लेअर केलं आमच्या डोनाल्ड तात्यांनी.
आता ते ट्रम्प डोनाल्ड हे भारतीय लष्कराची कारवाई बंद त्यांनी केली, पाकिस्ताननं त्यांनी थांबवलं असं त्यांनी जाहीर केलं. आणि मग पाकिस्तान म्हणजे या अमेरिकेने जाहीर केल्याबरोबर त्यांचं परराष्ट्र मंत्रालयाने सुद्धा त्यावरच म्हणजे तात्काळ म्हणजे तात्काळ पूर्णपणे जी दोन्ही देशांनी हे युद्ध विराम करण्याला संमती दिली याबद्दल त्यांनी दाखवलेली सद्विवेक बुद्धी आणि त्यांचं यामध्ये शहाणपण त्यांनी जे दाखवलं त्याबद्दल अमेरिकेनं दोन्ही देशाचंही अभिनंदन केलं. पण यामध्ये अमेरिकेनं जाहीर केलं, याच्यामध्ये अमेरिकेनं सुरुवातीला जे अमेरिकेचा स्टँड होता की भारत आणि या पाकिस्तानच्या या संघर्षामध्ये आम्हाला काही एक देणं घेणं नाही असं बोलणारी अमेरिका अचानक सक्रिय कशी झाली? कारण चीनकडं कलणारा जो पाकिस्तान आहे, चीनकडं जो झुकलेला पाकिस्तान आहे, त्याला कुठेतरी अमेरिका त्याच्या मदतीला येते हे दाखवण्याचा अमेरिकेचा प्रयत्न होता. कारण चायनाची अमेरिका ह्या पाकिस्तानमध्ये गुंतवणूक आहे आणि चीननी जसा स्टँड पहिल्या दिवसापासून घेतला ठाम पवित्रा की आम्ही पाकिस्तान बरोबर आहोत, तसा पवित्रा अमेरिकेने घेतला नव्हता. पण ऐनवेळी अमेरिका ही पाकिस्तानच्या मदतीला धावली. जे कर्ज I am F मध्ये मिळणार होतं तेही त्यांना मिळवून दिलं. त्याच्या बदल्यामध्ये त्यांनी या भारताचं आणि पाकिस्तानचं नेतृत्व आतापर्यंत भारत भारताची परराष्ट्रीय जी भूमिका होती जे संबंधाची किंवा जम्मू काश्मीर हा आंतरराष्ट्रीय विषय नाही आहे, तो भारत आणि पाकिस्तानमधला अंतर्गत विषय आणि आम्हाला मध्यस्थी नको आहे असं म्हणणारा भारत आज कुठेतरी म्हणजे मोदींना सांगितलं, पाकिस्तानला सांगितलं आणि युद्धविराम झाला, ही अमेरिका यामध्ये जिंकली आहे का? कारण चायनाला खाली दाखवण्याकरता खालीपणा म्हणजे चायनाचं वर्चस्व त्यांच्यापेक्षा आमचं वर्चस्व आजही पाकिस्तानमध्ये आणि भारतामध्ये चालतं. म्हणजे डोनाल्ड तात्यांनी आमचं जे विश्वगुरू होण्याचं स्वप्न किंवा आम्ही सर्वात जगामध्ये श्रेष्ठ आहोत, आमच्यापेक्षा अमेरिका श्रेष्ठ आहे किंवा तो आमच्या कह्यात आहे, आमच्या ऐकण्यात आहे भारत, हे असं दाखवण्याचा प्रयत्न या अमेरिकेनं केला. आणि हे जी तज्ज्ञ मंडळी कुत्र्याच्या छत्र्यासारखी जी उगवणारी उगवलेली ही मंडळी टी व्ही चॅनलवर बसून जी शेंगा जोडत होती लांब लांब की आता ही शेवटची आहे, आता ह्यामध्ये पाकिस्तानचं काहीच खरं नाही, आता आपण पाकव्याप्त काश्मीर घेऊ, आता यानंतर भारताकडे वाकड्या डो डोळ्यांना वाकडी नजर करून बघण्याची हिंमत पाकिस्तान करणार नाही, पाकिस्तानला आपण गुडघ्यावर आणू आणि त्यांना चर्चेच्या टेबलवर घेऊन येऊ, त्यांची एवढी मजबुरी करू युद्धामध्ये की त्यांना चर्चेसाठी त्यांना येणं भाग पाडू. कोणत्या अटी आणि शर्तीवर पाकिस्ताननी माघार घेतली आहे, शस्त्रसंधी केली आहे, आज कुणालाही सांगता येत नाही. भारत आता जरी म्हणत असला, भारत देशाकडून सांगण्यात येत असलं की आम्ही कोणतंही ॲक्ट जो आहे टेररिस्ट ॲक्ट हे भारतायुद्ध विरुद्धचं युद्ध सांगू ठरवू, परंतु यापुढे ते होणारच नाही अशी खात्री अमेरिका देईल का? पाकिस्तान देऊ शकतो का? पाकिस्तानमध्ये जे काही राजकीय नेतृत्व आहे आणि त्यांचं लष्कर आहे त्यामध्ये एक वाक्यता कधीतरी राहिली आहे का? पाकिस्तानमध्ये तख्तापलट होऊन पुन्हा भारतामध्ये अतिरेकी पाठवणार नाहीत असं होऊ शकतं का? पाकव्याप्त काश्मीर आता ताब्यात घेण्याची हीच योग्य वेळ आहे ते म्हणणारे कुठे गायब झाले? कशा पद्धती, कसं काय वातावरण होतं? म्हणजे एकंदरीतरित्या भारताच्या पदरात काय पडलं? पाकिस्तान आज स्वतःचा विजय उत्सव साजरा करतोय आणि भारत सुद्धा म्हणतोय की आम्ही पाकिस्तानला धडा शिकवला, परंतु यापुढे भारतामध्ये अतिरेकी कारवाया घडणार नाहीत. भारतामध्ये जे घुसखोरी करतात ते कसे आले, कसे गायब झाले, आमची तिथे सुरक्षा यंत्रणा का नव्हती, असे प्रश्न भारत सरकारला विचारणं हा देशद्रोह ठरू शकतो. म्हणून असा देशद्रोह कुणी करण्याच्या फंदात पडू नये. जे जिंकलाय, जो भारत जिंकलाय त्याचा उत्सव आपण करू, साजरा करू आणि यापुढे अशा अतिरेकी कारवाया पुन्हा भारतात होणार नाहीत त्यासाठी आमची अंतर्गत सुरक्षा अगोदर आम्ही बळकट करू. आणि अमेरिकेने जसं की ओसामा बिन लादेन अबोटाबादमध्ये जाऊन पाकिस्तानमध्ये जाऊन मारला, त्या पद्धतीने आम्ही दाऊद इब्राहिमला पाकिस्तानमध्ये जाऊन तिथे जागेवरून पकडून आणू, त्याला तिथेच गोळ्या घालू, आम्ही हाफिज सईदला तिथे जाऊन मारू, आम्ही तो असगर असगर तो त्याला तिथे जाऊन ठोकू. ही ज्यावेळी आम्ही करू त्यावेळी खऱ्या अर्थानं आपण विश्वगुरु होऊ किंवा आपण पाकिस्तानमध्ये जाऊन घरात जाऊन ठोकलं म्हणू, एवढं तरी आपण यापुढे भारत सरकारकडून किंवा भारतीय लष्कराला हे अतिरेक्याच्या विरोधामध्ये त्यांची मोहीम यशस्वी हो हीच अपेक्षा व्यक्त करू. परंतु भारत सरकारला अंतर्गत सुरक्षेच्या संदर्भात प्रश्न विचारणं म्हणजे देशद्रोह असतो, तो देशद्रोह कुणी करता कामा नये.
आणि जो करेल त्याच्यावर कारवाई होऊ शकते. म्हणून आपण सुद्धा असा प्रयत्न करण्याच्या फंदात पडत नाही. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.